बांधव हा 650वी जयंती असल्यानिमित्ताने संत रोहिदास महाराजांच्या इतक्या संख्येने समाज हा शहरातला आला आणि आनंदात ही रोहिदास महाराज जयंती साजरी होत आहे. तरी पण आता इथून पुढचे होणारे उपक्रम हे व्याख्यान होणार आहे, पुन्हा परत अभिवादनाचा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर होईल, त्याच्यानंतर पुन्हा साहित्य वाटप होईल, पुन्हा भोजनाचा कार्यक्रम होईल. म्हणजे असे टप्प्यावाईज कार्यक्रम चांगले ठेवलेले आहेत पुढं पुढं.
बीड शहरामध्ये
आता ह्याचा सांगायचा उद्देश म्हणजे हे सार्वजनिक जयंती ही ह्याच्यामध्ये हे समाजाने दिलेलं हे योगदान आहे. माझा उद्देश होता की आतापर्यंत अध्यक्ष कोण आहे हा अध्यक्षच मला इथं म्हणजे दाखवायचा नाही, अध्यक्षच म्हणजे माझा उद्देश होता की सगळेजण तिथं, आणि हे माझं थोडक्यात म्हणजे असा संदेश होता. कारण येणाऱ्यामध्ये आता लोकांच्या पैशावर फोटो टाकणं हे मला काय व्यवस्थित वाटत नाही. मी माझ्या हिशोबाने जे करायचं होतं ते काही हिशोबाने काही करून ठेवलं ते.
प्रति वर्षाप्रमाणे यावर्षी आपण संत रविदासांची 650वी जयंती साजरी करत आहोत. प्रत्येक वर्षी आपण समाज उपयोगी प्रोग्राम लावत असतो, व्याख्यानाचा लावतो. आजही आपण त्रिमुखे सरांचं व्याख्यान लावलं आहे, आपण भोजनाचे प्रोग्राम ठेवला आहे, आपण साहित्य वाटपाचा प्रोग्राम ठेवला आहे, आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला आहे, आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे आणि जयंतीच्या माध्यमातून समाजाने एकत्रित येणं हा उद्देश समोर ठेवून आपण ही जयंती साजरा करत आहोत.